चला पंच, आपल्याला विनंती असेल, दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत, आपण मैदानाचा ताबा घ्या.
चला गुणलेखक तसेच लाईनमन आपण देखील तयारीत राहायचं.
रिसॉर्टचे सर्वेसर्वा यांचे देखील या ठिकाणी धन्यवाद. तथा ग्रुप ग्रामपंचायत नागावच्या आदरणीय हर्षदाताई मयेकर तथा निखिलदादा मयेकर तसेच निकिता पाडे.
गोल्डन बॉय जो फायनल काय रे.
तथा आदरणीय राहुलजी दामले चव्हाण साहेब, आमदार ठाणे, धन्यवाद. तथा आमचा आवाज ज्यांनी या जनमानसांपर्यंत पोहोचवला ते आजच्या या कबड्डी स्पर्धेचे इव्हेंट मॅनेजर अर्थातच मंडप डेकोरेटर्स, आपलं देखील धन्यवाद. बघा मित्रांनो, या कबड्डी खेळाची आवड निश्चितच ज्यांनी ज्यांनी जपली ते ते या ठिकाणी 4 वाजेपर्यंत मैदानामध्ये उपस्थित राहिले. खऱ्या अर्थाने खेळाडूंवर असलेलं प्रेम दर्शवत हे सर्व रसिक वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिले. आता मात्र या अंतिम सामन्याची बोनीची पहिली चढाई करण्याचा मान मिळाला आहे अर्थातच वीरराज पाटील याला. एक महत्वपूर्ण दिशादर्शक सामना हा निश्चितच होणार आहे. त्याला प्रत्युत्तरादाखल प्रशांत जाधव, मान फ्रॉम पांडबादेवी रायवाडी आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त मोहरा ज्याने सेमीफायनल्समध्ये एफर्ट्स ओतले आणि निश्चितच आपल्या संघाला अंतिम फेरीमध्ये दाखल केलं, असा हा प्रशांत जाधव. बघा मित्रांनो, यालाच म्हणतात ईट का जवाब पत्थर से. नक्कीच मित्रांनो, तुम्ही आमचा कोपरक्षक टिपला तर आम्ही देखील तुमचा कोपरक्षक टिपणार, यामध्ये शंकाच नाही. प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला प्रशांत जाधव.
भेटला, भेटला.
बघा मित्रांनो, काय जबरदस्त एफर्ट्स आहेत. आज बजरंग रोहा संघाने नक्कीच या मैदानामधील संपूर्ण रसिक वर्गाला अचंबित केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अपेक्षा नव्हती की हा संघ इथपर्यंत मजल मारेल, परंतु हा कबड्डीचा खेळ आहे, कोणत्याही क्षणी सामन्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो मित्रांनो. प्रत्युत्तरादाखल पुनश्च एकदा राज मोरे.
एक जबरदस्त मोहरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय राजच्या माध्यमातून. तर बघा मित्रांनो, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस मात्र अनेक शिवभक्तांचं असं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराज मला नोटांवरती हवे आहे. परंतु त्यावरती एक कवी फार छान लिहितात की नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहे समाजात काही दरिंदे, नाहीत कुठलेच ते परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सड्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, होतील पिऊन तराट, माजवतील कल्लोळ घरात, नाचणारीवर जातील पैसा उधळला, तो नाचता नाचता जाईल तोही तुडवला, भाटाच्या थाटी थोपवला जाईल, गणिकांच्या हाती शिवराय आमचा सोपवला जाईल, मटणाच्या दुकानात घेऊन जातील त्याला, मंदिरात देवासमोर ठेवून येतील त्याला, अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, राहू द्या गांधीच तुमचे नोटेवर, शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. असा आपला जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण पुन्हा एकदा मानवंदना देऊया. अगदी सामन्याच्या सुरुवातीला देखील आपण ज्या राजाचं पूजन करतो त्याच राजाला आपण या ठिकाणी वारंवार मानवंदना देत असतो. कारण मित्रांनो, घेतला जाणारा प्रत्येक श्वास आणि निश्चितच आज आपण हिंदू म्हणून जगतोय त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. पुन्हा एकदा निसटतोय. वा, राज मोरे हे वादळ आहे मित्रांनो. नक्कीच या खेळाडूसाठी भविष्यामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये गर्दी होणार. इतकं मोठं नाव या खेळाडूचं आपल्याला पुढील काहीच वर्षामध्ये बघायला मिळेल. असा हा राज मोरे, त्याला प्रत्युत्तर देतोय समाधान मोरे. 4 नंबरच्या जर्सीमध्ये एक घणाघाती हल्ले करणारा हा चाळे बहादर यावेळेस अचूकरित्या गुण टिपतोय. समाधान मात्र सक्सेसफुल होतोय. त्याला प्रत्युत्तर दाखल सुयश कानेकर 10 नंबरच्या जर्सीमध्ये. वेळ धोरण आजमावलं जात आहे आणि मात्र रिक्त माघार. त्याला प्रत्युत्तर प्रशांत जाधव. यावेळेस मात्र सुयशी देखील शिकार होते आहे. अचूकरित्या गुण टिपण्यामध्ये यशस्वी होणारा प्रशांत वारंवार चढाईसाठी आता मात्र यापुढे आपल्याला बघायला मिळेल. प्रत्युत्तर राजमोरेच्या माध्यमातून. यावेळेस मात्र काय एफर्ट्स आहेत बघा मित्रांनो, ही खेळाडू वृत्ती आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे राजमोरेसाठी. खरोखर मित्रा, संयमाचा घाट जर ओलांडला गेला नाही तर निश्चितच कबड्डीसारख्या खेळामध्ये यशाची पाठ देखील तुला कधीच बघायला मिळणार नाही. कारण संयमाचा घाट आपण ओलांडला नाही तर नक्कीच यशाच्या शिखरावर आपण पोहोचत असतो. 2 गुणांची कामगिरी, प्रयत्न चांगला. यावेळेस विराज पाटीलवर जबाबदारी. नक्कीच मित्रा, जर तारणहार ठरलास तर मात्र संघाकडून कौतुकांचा वर्षाव तुझ्यावरती केला जाईल. 7-1 असं समीकरण असेल, परंतु रिक्त असतो माघार. प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रशांत जाधव. यावेळेस मात्र सौरभ त्या ठिकाणी कोपराक्षकाच्या भूमिकेमध्ये सज्ज असेल. जर ही पकड झाली तर सामन्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु दोन्ही खेळाडूंना मारण्याचा दावा. श्वासाश्वासामध्ये भिनलेला खेळ म्हणजे कबड्डी आहे. रक्ता रक्तामध्ये भिनलेला खेळ म्हणजे कबड्डी आहे. तुमच्या आमच्यासारख्या अनेकांचा श्वास म्हणजे कबड्डी आहे. तुमच्या आमच्या अनेकांचा ध्यास म्हणजे कबड्डी आहे. आणि या मैदानामध्ये रांगणाऱ्या रांगड्या खेळाडूंचा जीवन प्रवास म्हणजे कबड्डी आहे. नक्कीच यावेळेस एफर्ट्स चांगले होते, परंतु सौरभ वाघवले त्या ठिकाणी थोडेसे एफर्ट्स कमी पडले आणि मात्र पहिला लोणाचा बोजा
प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत. पाहूया कोणता संघ आज ही विजयमाला, ही विजयश्री आपल्या गळ्यात घालणार आणि दर्यावती चषकावर आपलं नाव करणार. आणि बघता बघता लोंढ्याचा बोजा मात्र पडला होता तो रोहा संघावर. आणि आता मात्र रोहा संघाने लोंढ्याचा बोजा पडल्यानंतर एक चांगली सुरुवात मात्र केली. तर पुन्हा एकदा प्रशांत जाधव, प्रशांत जाधवने देखील या सामन्यामध्ये चांगली झुंज, एक चांगली झुंज आपल्याबरोबर दाखवली. आणि पुन्हा एकदा आता प्रशांत जाधवची चढाई पाहूया. 2 गुण, अर्थातच 2 गुणांची कमाई मात्र प्रशांत जाधवनी आपल्या संघासाठी केली. एक चांगली खरोखर अंतिम सामन्यात एक अंतिम सामन्याचा दबाव काही वेगळा असतो, त्या दबावात अशी चांगली चढाई टाकणे हे खरोखर एक कसब असतं. आणि प्रशांत जाधवच्या माध्यमातून ते प्रत्येक वेळेला त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. तर समाधान मोरे देखील रायवाडी संघाकडून एक चांगली चढाई किंवा एक चांगली लढाई समाधान मोरे देखील करून दाखवली.
आणि आता मात्र काहीसा एकटाच मात्र परतला तो रोहा संघाचा हा चढाईपटू आणि आता मात्र समाधान. तर पाहूया. तर खरोखर अनुप गुरव आपल्यासारखे दर्दी खरोखर प्रेक्षक असतात आणि केदारलाल सर, केदारलालचे आपण मोठे फॅन, तर रायवाडी संघाचे देखील तितकेच मोठे फॅन. आपलं देखील आमच्या मंडळाच्या वतीने स्वागत आणि कौतुक. खरोखर आपण रायवाडी संघ जिथे असतो तिथे आपण नक्कीच जाता व पाठीराख्यासारखे त्या संघाच्या मागे उभे राहता. तर इथे पुन्हा एकदा 8 नंबरची जर्सी परिधान केला रोहा संघाचा राज मोरे आणि कुठेतरी घाई झाली तेजसच्या माध्यमातून आणि एक गुण मात्र प्राप्त झाला तो रोहा संघाला. तर पुन्हा एकदा प्रशांत जाधव, एक चढाईपटू रायवाडी संघाकडनं. आणि आता मात्र खरोखर प्रशांत जाधव, आपलं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपण अंतिम सामन्यात खरोखर एक लढाई मात्र चांगली देत आहे. आपल्या संघाला उंच उंच शिखरावर नेण्याचा प्रयत्न मात्र करताय. बघूया ही लढाई, हा प्रयत्न कुठपर्यंत रायवाडी संघाला मिळतो. आणि आता मात्र एक चांगला प्रयत्न मात्र इथे रोह्याचा संघ देखील होता, मात्र कुठेतरी प्रयत्न कमी पडला मित्रांनो. आणि रायवाडी संघाने एक चांगलं क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन मात्र इथे करून दाखवलं. तर पुन्हा एकदा समाधान मोरे, आपण आपलं कौतुक. खरोखर चढाईच्या माध्यमातून, क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून आपण एक चांगली कामगिरी मात्र या दर्यावरती चषकाच्या आजच्या स्पर्धेत केली. आता मात्र कुठेतरी अतिघाई आणि संकटात नाही. आणि खरोखर प्रशांत जाधव वारंवार चढाई करतोय, वारंवार लढाई करतोय आपल्या संघासाठी. नीट आपल्या खांद्यावर मात्र पेलतात. तर तसेच पंचप्रमुख अनिल राऊत सर, महेंद्र नाईक सर, आपण देखील एक चांगली कामगिरी या दर्यावरती चषकाच्या स्पर्धेमध्ये मात्र केली. तर पुन्हा एकदा 8 नंबरची जर्सी परिधान केला आणि कुठेतरी अतिघाई आणि संकटात नाही आणि एक गुण मात्र मिळाला तो जय बजरंग रोहा संघाला. आणि सामना मात्र नक्कीच चांगली. याचा अर्थ तरी पिछाडीवर पडलाय, ती पिछाडी म्हणून आपला आघाडीवर कसा राहणार याचा प्रयत्न नक्की जय बजरंग रोहा संघ करणार. तर रायवाडी संघ आपण जी आघाडी घेतले ती कशी टिकवणार आणि आपल्या संघाला विजय माळा कशी घालणार हाचा प्रयत्न रायवाडी संघ नक्की करणार. पाहूया या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये काय होतंय आणि ज्याच्यासाठी एवढे प्रयत्न झाले, एवढे संघ एकमेकाशी भिडले, एकमेकाशी लढले आणि आता कोणता संघ विजयी ठरणार हे आता पाहण्यासारखं नक्की असणार.
आणि पुन्हा एकदा जय बजरंग मात्र रिक्त हस्ते परतला. आणि आता मात्र समाधान समाधान मोरेंनी खरोखर या स्पर्धेमध्ये एक समाधानी कामगिरी मात्र केली. आपल्या नावानुसार त्यांनी अनेक कामगिरी, मग क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून असो किंवा चढाईच्या माध्यमातून असो, हे मैदान अक्षरशः त्यांनी गाजवून सोडलं. पाहूया त्या अंतिम सामन्यामध्ये जो शेवट गोड करी त्याला म्हटलं जातं, समाधानाच्या माध्यमातून कसा होतोय आणि आपला संघ कसा विजयीपर्यंत पोहोचवतोय हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार. तर जय बजरंग रोहा हा कसा समाधानला थांबवणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार. आणि पुन्हा एकदा रिक्त हस्ते मात्र परतला आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव. प्रशांत जाधवनी या सामन्यामध्ये एक चांगली सुरुवात मात्र आपल्या संघासाठी केली. पाहूया मध्यंतरापर्यंत जसं सुरुवात होती तशी शेवटपर्यंत सुरुवात राहणार का की रायवाडी संघ, पांडबादेवी रायवाडी संघासाठी प्रशांत जाधवची कशी कामगिरी असणार. आणि पुन्हा एकदा एक चांगला एक गुण मात्र प्राप्त केला आपल्या संघ. खरोखर कबड्डी सामन्यामध्ये एक एक गुण हा महत्वाचा असतो. एक एक गुण भवितव्य ठरवत असतो, एक एक गुण तुमची दिशा ठरवत असतो. आणि आता मात्र थर्ड रेड, अर्थातच मोठी कामगिरी करावी लागणार ती जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूला. पाहूया जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू लाते आणि खरोखर त्यांनी मोहराज असा टिपला आणि मोक्याच्या क्षणी टिपला तो म्हणजे समाधान मोरेला. आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव. प्रशांत जाधवनी या सामन्यामध्ये एक चांगली कामगिरी, एक सातत्य राखलं आणि आपल्या संघाला आघाडीवर नेऊन ठेवलं. आता पाहूया आपल्या संघाची जी आघाडी घेतली ती प्रशांत जाधव कशी टिकून ठेवणार आणि ती आघाडी अजून कशी वाढवणार आणि जय बजरंग रोहा संघाला अजून पिछाडीवर कसं पाठवणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार. 5-1 अशी लढत. पाहूया प्रयत्न करतोय की रिक्त हस्ते परततोय. आता मात्र वेळ काढू धोरण कुठेतरी पाहायला मिळालं ते प्रशांत जाधवच्या या चढाईमध्ये. तर पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू, या चढाईपटूंनी ही स्पर्धा देखील चांगलीच गाजवली. या स्पर्धेमध्ये एक चांगली कामगिरी केली. पाहूया अंतिम सामन्यामध्ये त्याला त्याचा सूर गवसतोय का आणि आपल्या संघाला तो विजयापर्यंत नेऊन पोहोचवतोय का. मात्र कुठेतरी रिक्त हस्ते परतला आणि पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा, वारंवार लढाई करणारा प्रशांत जाधव. जोपर्यंत 10-18, अर्थातच काहीशी आघाडी काहीशी पिछाडी, मात्र पिछाडी भरून काढायला वेळ लागत नाही आणि आघाडी घ्यायलाही वेळ लागत नाही. पण पाहूया कोणता संघ आघाडीची पिछाडी करतोय की आघाडी आपली तशीच टिकवतोय हे मात्र तितकंच पाहण्यासारखं या दर्यावरती मित्रपरिवाराच्या या भव्य दिव्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आज पाहायला मिळतंय. आता मात्र राज मोरे, राज मोरेंनी देखील या स्पर्धेमध्ये एक चांगली कामगिरी करून आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत आता बघूया आणि खरोखर एक चांगला बोनस गुण मात्र त्यांनी प्राप्त केला.
आणि आता मात्र थर्ड रेड. अर्थातच आता महत्वाची कामगिरी, अर्थातच शिवधनुष्य पेलावं लागणार ते रायवाडी संघाच्या ह्या चढाईपटूला, कारण कुठून तरी एक गुण आता रायवाडीला मिळणार किंवा जय बजरंग रोहा संघाला मिळणार. पाहूया हा गुण कुठल्या संघाला मिळणार. आणि कुठून तरी नजर हटेल, दुर्घटना घटी आणि गुण मात्र मिळाला तो जय बजरंग रोहा संघाला. पुन्हा एकदा राज मोरे. एक चांगलं 5-1 असं समीकरण. लाथेने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, संकेत बांदकरवर लढाई करण्याचा प्रयत्न होता, मात्र कुठेतरी रिक्त हस्ते मात्र राज परतला. आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव यांनी हा सामना पहिल्यापासून गाजवून सोडला. पाहूया, बैठी गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र प्रशांतच्या माध्यमातून होता. तर प्रशांत यशस्वी ठरतोय का, आपल्या संघाला विजयीपर्यंत पोहोचवतो का, हे पण तितकंच पाहण्यासारखं असणार. तर खरोखर दर्यावती मित्रमंडळाच्या या स्पर्धेमध्ये रायवाडी संघ किंवा जय बजरंग रोहा संघ यांनी एक चांगली झुंज देऊन इथपर्यंत येऊन पोहोचले आणि आता अंतिम खेळ पाहायला मिळतो. मात्र मात्र रोहा संघ देखील तितकाच मजबूत आहे, तो कधीही कमबॅक पुन्हा येऊ शकतो, पुनरागमन करू शकतो. आता पुनरागमन करू शकतोय का हे देखील तितकंच महत्वाचं असणार. आणि आता मात्र
नक्कीच या ठिकाणी कमबॅक होऊ शकतो, कारण 12 आणि 18, 6 गुणांचा फरक मित्रांनो बजरंग रोहा सारख्या संघासाठी कमी नाही आहे. नक्कीच मित्रांनो, एक जबरदस्त पकड पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळते. शेवटची 5 मिनिटं असेल.
खरोखर अपयश ही यशाची पायरी हे म्हटलं जातं. शेवटी कसं असतं, कोण लढलं, कोण हरलं, कोण जिंकलं यापेक्षा कोण लढलं, कसं लढलं हे इतकंच महत्त्वाचं असतं. कारण नुसतं हरण्यात काही मजा नसते. पण आपण बोलत असतो, जोपर्यंत माणूस प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाशी लढा देत नाही तोपर्यंत यशस्वी ठरत नाही. जर प्रवाह थांबण्याची वाट पाहत राहिला तर नक्कीच तो प्रवाह आपल्याला एका बाजूला घेऊन जातो. असंच काही जय बजरंग रोह्याला मात्र करायचं आहे. त्याला प्रवाह थांबण्याची वाट बघून चालणार नाही, तर त्या प्रवाहाच्या दिशेने त्या प्रवाहाशी लढा द्यायचा आहे आणि आपल्या संघाला जो पिछाडीवर पडलाय तो आघाडीमध्ये कसं निर्माण करता येईल याचा प्रयत्न मात्र जय बजरंग रोहा संघाला करायचा आहे. पाहूया जय बजरंग रोहा कमबॅक करू शकतो का? आणि आता मात्र कुठेतरी आणि 2 गुणांची मात्र कमाई केली ती बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूंनी. तर पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा, वारंवार लढाई करणारा प्रशांत जाधव गेलाय तो मात्र थर्ड रेडवर. अर्थातच करो या मरो, अर्थातच एक कुठेतरी गुण मिळणार तर रायवाडी संघाला किंवा रोहा संघाला. बघूया या गुणाचा मानकरी गुण ठरतोय तो रायवाडी संघ ठरतोय की रोहा संघ ठरतोय हे मात्र तितकंच महत्वाचं असणार. तर अतिशय चुरशीची झालेली स्पर्धा. पाहूया ही सामन्यात अंतिम टप्प्यात मात्र सामना होता.
2 गुणांची कमाई प्रशांत जाधवने ह्या चढाईमध्ये देखील केली. खरोखर प्रशांत, आपण एक चांगली कामगिरी आपण या दर्यावती चषकाच्या या स्पर्धेमध्ये करताय, या अंतिम सामन्यामध्ये करताय. तर पुन्हा एकदा 6-1 अशी ही लढत आणि ही झुंज शेवटपर्यंत झुंजायला लागणार आणि रोहा संघाला. तर रायवाडी संघ कुठून तरी आता वेग मात्र कमी करणार, वेग मात्र कमी करणार. पण पाहूया रायवाडी संघ संयम राखतोय का, वेळ काढू धोरण अवलंबतोय का, हे पाहण्यासारखं तितकंच महत्वाचं असणार. तर जय बजरंग रोहा संघ हा असलेला वेळ हा कसा सत्कार लावणार, हा कसा जिंकणार हे मात्र रोहा संघ. आणि आता मात्र एक खोलवर चढाई होती आणि खरोखर पुन्हा एकदा प्रशांत जाधव, प्रशांत जाधवच्या रूपाने खरोखर एक वादळ मात्र रायवाडी संघासाठी पाहायला मिळतंय. कारण खरोखर या वादळाने या सामन्याच्या सुरुवातीपासूनच आपला आपला वेग वाढवला आणि आपल्या संघाला आघाडीवर नेऊन ठेवले. पाहूया ती आघाडी शेवटपर्यंत पांडबादेवी रायवाडी संघ कसा ठेवतोय आपल्याला नक्कीच कळणार नाही. खरोखर अतिशय चुरशीचा सुरू असणारा सामना तो म्हणजे जय बजरंग रोहा वर्सेस पांडबादेवी रायवाडी. त्या दोन्ही संघात दोन्ही संघ एक चांगल्या चांगल्या संघाशी झुंज देत इथपर्यंत येऊन पोचले आणि आता बोलता बोलता अंतिम फेरीत पोचले आणि अंतिम फेरीत आता विजेत्या कुठला संघ होणार, कोणता संघ विजयाची माळ आपल्याकडे. आणि आता मात्र पुन्हा एकदा एक गुणाची कमाई मात्र करतोय तो जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू. आणि आता मात्र रेड.
17, 18, 19, 20.
नक्कीच मित्रांनो, ही जर पकड झाली तर मात्र सामना झुकू शकतो. तोंडातला शब्द तोंडात राहिला आणि मात्र जवळपास सामना या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी संघाच्या बाजूने झुकतोय असं चित्र आपल्याला मैदानावरती दिसतंय. बघा मित्रांनो, एफर्ट्स लेट्स त्या ठिकाणी सामना जवळपास सोडलाय असं आपल्याला चित्र मैदानामध्ये दिसतंय. जर प्रशांत जाधवला पकड झाली असती तर मात्र चित्र वेगळं असतं, परंतु आता या ठिकाणी सामना संपतोय आणि अनेक वर्षानंतर या दर्यावती मित्रमंडळ.